बघा, एक मोटार ताशी चाळीस किलोमीटर वेगाने सकाळी पाच वाजता एका ठिकाणाहून निघाली. त्यानंतर बरोबर दोन तासांनी दुसरी मोटार त्याच दिशेने व त्याच ठिकाणाहून पहिलीच्या दीडपट वेगाने निघाली, तर दोन्ही मोटारीची भेट किती वाजता होईल सर? या प्रश्नासाठी सूत्र समीकरणाचा कुठलाही वापर करायची काहीही गरज नाही. पहिली गोष्ट तर पहिली मोटार लक्ष द्या किंवा पहिल्या पहिल्या मोटारीचा वेग, या पहिल्या मोटारीचा वेग किती हो? चाळीस किलोमीटर प्रति तास. दुसरी मोटार पहिल्या मोटारीच्या दीडपट वेगानं निघाली. दुसरी मोटार पहिल्या मोटारीच्या दीडपट वेगानं निघाली. पहिल्या मोटारीचा वेग आहे चाळीस. आता या चाळीसचे दीडपट म्हणजे काय तर साठ. दीड म्हण दीड म्हणजे काय तर हे पूर्ण आणि त्यामध्ये परत अर्धे, चाळीस आणि वीस या दोघांची बेरीज किती? साठ. अर्थात लेकरांनो लक्ष द्या, दुसऱ्या मोटारीचा वेग किती हो? साठ किलोमीटर प्रति तास. गणिताच्या उत्तराप्रत जायचं कसं सर? लक्ष द्या, ह्या दोन्हीही मोटारी एकाच दिशेने धावत आहेत, एकाच ठिकाणाहून निघलेल्या आहेत. पहिली मोटार सकाळी पाच वाजता निघली आणि त्यामागून त्याच ठिकाणाहून पहिल्या मोटारीच्या दीडपट वेगानं दुसरी मोटार दोन तासानं निघाली. लक्ष द्या, दुसरी मोटार पहिल्या मोटारीच्या दीडपट वेगानं दोन तासांनी निघाली. हे वाक्य आपल्याला उत्तराप्रत घेऊन जाणार आहे. या गणिताची मांडणी लेकरांनो लक्ष द्या. इथं लिहितो पहिली मोटार पहिली काय तर मोटार, इथं लिहा दुसरी मोटार. बघा, ही पहिली मोटार हिनं आपली जर्नी प्रवास सकाळी पाच वाजता सुरू केला, बरोबर. हिचा वेग लेकरांनो, हिचा जो वेग आहे इथं कंसामध्ये मांडतो चाळीस किलोमीटर प्रति तास आणि हिचा वेग आहे साठ किलोमीटर प्रति तास. ओके, ही दुसरी मोटार पहिल्या मोटारीच्या दीडपट वेगानं दोन तासानं मागाहून निघाली. म्हणजे घड्याळात तेव्हा किती वाजले असतील? सात वाजले. म्हणजे सात वाज वाजेपर्यंत ही पहिली मोटार दोन तास धावली. दोन तासात हिनं किती अंतर कापलं हो? हिचा वेग चाळीस किलोमीटर प्रति तास. अर्थात दुसरी मोटार जेव्हा त्या ठिकाणाहून निघाली तोपर्यंत दोन तासात पहिल्या मोटारीनं ऐंशी किलोमीटर एवढं अंतर इथं लिहितो वाटल्यास मागाहून मागाहून दुसरी मोटार दुसरी मोटार जेव्हा त्याच दिशेनं त्याच दिशेनं दोन तासानंतर निघाली तोपर्यंत पहिल्या लेकरांनो लक्ष द्या, पहिल्या मोटारीने मोटारीने कापलेले एकूण अंतर बराबर ऐंशी किलोमीटर. या पहिल्या मोटारीनं ऐंशी किलोमीटर अंतर कापलं तेव्हा दुसरी मोटार हिच्या दीडपट वेगानं म्हणजे साठ किलोमीटर प्रति तास वेगानं आपला त्याच ठिकाणाहून त्याच दिशेने प्रवास सुरू केला. कधी सुरू केला? ही दुसरी मोटार दोन तासानं निघाली म्हणजे सकाळी सात वाजता. इथं वेळ लिहितो, लक्ष द्या, इथं लिहितो वेळ सकाळी सात. सकाळी किती? सात. मात्र सात वाजेपर्यंत ही पहिली मोटार किती अंतर धावली हो? ऐंशी किलोमीटर. मग इथं मांडा, पहिल्या गाडीचा झालेला हा प्रवास ऐंशी किलोमीटर. तेव्हा ही निघली लक्ष द्या, म्हणजे इथं शून्य किलोमीटर. ओके, आता सकाळी लेकरांनो लक्ष द्या, सकाळी आठ वाजता एका तासानंतर या पहिल्या मोटारीचा होणारा प्रवास, याच्यामध्ये चाळीस ऍड का करायचे, हिचा वेग आहे चाळीस किलोमीटर प्रति तास, म्हणून ही गाठणार एकशे वीस किलोमीटर अंतर आणि ही येणार एका तासात साठ किलोमीटर. ओके, बर, सकाळी नऊ, सकाळी नऊची हालचाल काय, याच्यामध्ये परत चाळीस मिळवा, एकशे साठ किलोमीटर आणि ही अंतर कापणार साठ आणि साठ एकशे वीस किलोमीटर. एकशे वीस का आले, दुसऱ्या मोटारीचा वा वेग हा पहिल्या मोटारीच्या दीडपट आहे, अर्थात साठ किलोमीटर प्रति तास आहे. म्हणून सकाळी नऊ वाजता अर्थात दोन तासात दुसऱ्या मोटारीनं कापलेलं अंतर एकशे वीस किलोमीटर. सकाळी दहा, सकाळी दहा हिचा प्रवास होणार दोनशे किलोमीटर. तर लेकरांनो हिचा एकशे ऐंशी किलोमीटर, ही साठ किलोमीटर प्रति तास या वेगानं धावत आहे. आता सकाळी अकरा, लेकरांनो लक्ष द्या, सकाळी अकरा ही दोनशे चाळीस किलोमीटर एवढं अंतर कापून चुकली असेल. आता ही सकाळी अकरा वाजता याच्यामध्ये साठ मिळवा, दोनशे चाळीस किलोमीटर एवढं हिनं सुद्धा अंतर कापलेलं असेल. दोनशे चाळीस दोनशे चाळीस इथं ह्या दोन्ही नद्या फुल भरल्या, म्हणजे दोनशे चाळीस हे अंतर यामध्ये एकरूपता आली. म्हणजे या दोन मोटारींची भेट कधी होणार, तर सकाळी अकरा वाजता. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके, रेल्वे प्रश्न अंतर वेळ वेग ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. गणितासंबंधी कुठलाही प्रश्न असो, गुगलवर टाईप करत असताना गणित बुद्धिमत्ता simple tricks by Wagh sir असं मांडायला विसरू नका. प्रश्न लगेचच सापडेल अशी ग्वाही देतो. जर का नाहीच सापडला तर ह्या माझ्या नंबरवर तुमचा आव्हानात्मक प्रश्न अवश्य पाठवा. त्या प्रश्नाचं निरसन तात्काळ केलं जाईल. ओके.